आहे ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर वर पाहत आहे जी काय शिक्षक भरती दुसरा टप्पा सुरू, New Registration करता येणार, फॉर्ममध्ये दुरुस्ती करता येणार, 11 मार्च ते 20 मार्चपर्यंत मुदतवाढ. आता ही काय जी बातमी आहे काय आहे नक्की ते आपण पाहणार आहे. तर सर्वांनी आपले जे काय आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वांप्रथम आपण खाली पहा एक लिंक दिलेली आहे की आपली पवित्र पोर्टलची, त्याच्यावरती क्लिक करूया आपण. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे जे काय आपलं पेज आहे ते आले आहे. त्यामध्ये आपल्याला जी 2022ची जी काय भरती होती ती भरती आपल्याला येथे आता पाहायची आहे की नक्की काय सूचना आल्या. तर खाली सगळ्यात खाली तुम्हाला इथे जे काय दिसते पवित्र टीचर जे काय रिक्रुटमेंट 2022 हे जे काय पोर्टल आहे त्यावरती तुम्हाला येथे क्लिक करा. तुम्ही जी काही ही टॅब आहे त्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, क्लिक केलं आपण. क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला इथे काही न्यूज बुलेटिन दिसत आहे. तर येथे आपण सगळ्यात वरती ह्या न्यूज बुलेटिनवर सगळ्यात वरती आपण येथे क्लिक करूया. न्यूज बुलेट क्लिक करू. आता येथे क्लिक केल्यानंतर सगळ्यात वरती जे काही ह्या सूचना दिसत आहेत इथे 10 मार्च. आता ह्या सूचना काय आहेत त्या क्लिक करू आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते डाउनलोड आहे ते डाउनलोड करूया. मित्रांनो, क्लिअरिटी जर ब्लर दिसत असेल तर सगळ्यांनी व्हिडिओची जी आहे तुमची काय आहे तर ती थोडीशी हाय करा. तर अशा पद्धतीने हे सूचना आलेल्या आहेत. आता ह्या सूचना ज्या काय आहेत त्या आपण थोडक्यात एक ओपन करून पाहूया. त्या ओपन करता येतात आपल्याला, परंतु फक्त हे टेलिग्राम लिंकवर आपण केलेले आहेत. ठीक आहे, तर ते आपण ओपन केल्यावर काय नक्की येत आहे सूचना, तर पहा ह्या ज्या सूचना आहेत त्या अशा पद्धतीने येत आहेत. डाउनलोड केली. तर मित्रांनो ह्या सूचना काय ते आपण पाहणार आहेत 2 मिनिटांमध्ये. सगळ्यांनी ही चॅनलची लिंक आहे ती सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ जो काय आहे तो अवश्य पहा. काय काय तुम्हाला आता सेकंड फेजमध्ये करता येणार आहे. सेकंड फेज म्हणजे त्यामध्ये तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे का, की जे 2023मध्ये रजिस्ट्रेशनच केलं नव्हतं, टेट दिली होती, त्यांना रजिस्ट्रेशन करता येणार का, कॅटेगरी चेंज करता येणार का, नावात वगैरे काय असेल TET प्रमाणपत्रात वगैरे बदल, तर कशा पद्धतीने तो बदल करायचा नावात, हे सगळं पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थितरित्या हा व्हिडिओ पहा. एक 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी व्यवस्थितरित्या पहा. ठीक आहे, येथे सगळ्यात वरती जर पाहिलं आपण तर पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांना स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याबाबतच्या सूचना, दुसरा टप्पा, हे जे काय ते इथे आलेले आहेत. आता आपण हे सविस्तरपणे पाहणार आहेत. ठीक आहे, मी वाचतो मित्रांनो, तुम्ही ऐका आणि व्यवस्थित तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. तुमची स्क्रीन जी आहे ती त्याची साईज जरा फुल करा म्हणजे तुम्हाला दिसेल, आणि क्लिअरिटी आहे ती हाय करा.
तर आपण सुरू करूया पहिला मुद्दा. येथे पहा, पवित्र प्रणालीमार्फत जो काय पहिला मुद्दा आहे तो आपण इथे पहा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करायबाबतच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आहेत सूचना. दिनांक 1/9/2023च्या दोन सूचना आहेत. तसेच 4/9/2023, 14/9/2023, 18/9/2023, 29/9/2023, 29/9/2023 आणि 1/10/2023 इत्यादी सूचनांचे तुम्ही अवलोकन करावे. सदर सूचना योग्य त्या फेरफारांसह दुसऱ्या टप्प्यातील म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी आहे त्या बाबतीत स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करणे हे जे काय ते आहे. आता येथे जर पाहिलं तर हा जो काय मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे की स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे म्हणजे नवीन पण तुम्हाला पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये पुन्हा जे काय आहे दुरुस्त्या काय त्या काय आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2000 प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णय 7/2/2019, 10/11/2022 व इतर अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांतील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांवर टप्पा 2 अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. आता ही फेज आपल्याला चालूच आहे, आपण पाहतोय सगळीकडे ती चर्चा आहे. सेकंड फेज जागा किती येणार, किती कशा पद्धतीने कसे हा टप्पा होणार आहे. तिसरा मुद्दा पाहू आता आपण, शिक्षकांची सदर भरती ही त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, इयत्तांचा गट, विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण म्हणजे समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण, त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम इत्यादी बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिफारस होणार आहे. बरोबर आहे. तर आता हा दुसरा टप्पा आपला सुरू झालेला आहे मित्रांनो. आता पुढे सर्वात वर पहा चौथा मुद्दा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून रिक्त पदांची भरती ही मुख्यत्वे मुलाखतीशिवाय व पर्यायातील असतील. यातील एका रिक्त पदासाठी एका उमेदवारासाठी एकास एक या प्रमाणात नियुक्तीसाठी वरील क्रमांक 3 मध्ये नमूद बाबी विचारात घेऊन पवित्र प्रणालीमार्फत त्या त्या व्यवस्थापकांकडे शिफारस केलेली आहे. म्हणजे हे जे काय अगोदरचे आहेत ती सूचना आहेत की एकास एकच जे आहे तुमची डायरेक्ट निवड ही. पाचवा मुद्दा, खाजगी शैक्षणिक संस्थांकडून रिक्त पदांच्या बाबतीत पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणाऱ्या जाहिराती या मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन पर्यायातील असतील. यापैकी एक पर्याय निवडण्याचे स्वातंत्र्य खाजगी संस्थेत जे काय ते ते पहा, खाजगी संस्था म्हणलं तर काय होतंय तर ते सांगितलेलं त्यांनी स्वातंत्र्य आहे. ज्यांना काही खाजगी संस्था आहेत त्यांना आम्हाला बाबा एक जागा आहे तर एकच उमेदवार द्या, अशी ज्यांची आहे विनंती खाजगी संस्था, त्यांनी पवित्र पोर्टलवर तशा पद्धतीने तुम्ही सांगायचं आहे, अशा सूचना आहेत. पहा, म्हणजे पाचवा मुद्दा काय, तर ज्यांना एका जागेसाठी एकच उमेदवार बोलावायचे आहे त्यांनी, किंवा ज्यांना मुलाखतीसाठी एकास 10 उमेदवार उपलब्ध पाहिजेत त्यांनी, तर इथे पहा हा टांजा पहा, 10 उमेदवारांची एकास 10 शिफारस होणार आहे. असावा मुद्दा पाहता मित्रांनो, स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी. आता हे जे काय स्वप्रमाणपत्र ते खूप महत्त्वाचं आहे. हे स्वप्रमाण जी काय आहे ते पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास स्वप्रमाणपत्र म्हणजे आपण सेल्फ सर्टिफाय म्हणतो फॉर्म, त्याच्यामध्ये उमेदवारांनी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. आता ही नोंदणी करण्यासाठी रजिस्ट्रेशन here म्हणजे नवीन काय आपले कॅन्डिडेट आहेत त्यांनी अगोदर 2023 साली त्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नव्हतं पवित्र पोर्टलवर, टेट परीक्षा दिली होती पण रजिस्ट्रेशन केलं नव्हतं. मग आता काय, तर त्यांना पुन्हा संधी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी काय करायचे, तर पोर्टलवर तिथे गेला आपण टीचर रिक्रुटमेंट पोर्टलवर, तर तिथे रजिस्ट्रेशन येथे बघा क्लिक आहे, तिथे रजिस्ट्रेशन हिअरवर क्लिक करा. त्यानंतर टेट 2022चा हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचा काय नंबर आहे रजिस्ट्रेशन नंबर तो नोंद करावा. आता हा नोंद रजिस्ट्रेशन नंबर कसा, तर जो काय तुम्ही टेटचा फॉर्म भरला होता 2022चा, तर तो तुमचा रोल नंबर आहे, तो तिथे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर म्हणून हे करावा. त्यानंतर पुढे काय आहे, तर तुम्हाला पासवर्ड बनवायचा आहे आणि तुमचा लॉग इन ID काय आहे तो तुम्हाला बनवायचा आहे. तो बनवल्यानंतर सातवा मुद्दा पहा मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेले उमेदवारांनी लॉग इन करता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरायचा, पासवर्ड करावा आणि तो येथे पहा. आता आठवा मुद्दा पहा, क्रमांकामध्ये काही कारणास्तव बदल करायचा असल्यास नजीकच्या शिक्षणाधिकारी, तेथे पहा नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन तुम्ही वैध ओळखीच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकामध्ये बदल करता येईल. हे तुम्हाला मी मागेही सांगितलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला काय बदलायचं असेल तर करता येईल. आता एकदम सूचना भरपूर आहेत मित्रांनो. तर नववी सूचना पहा सगळ्यात वरती दिलेली आहे. तर पवित्र पोर्टलवर नोंदणी, रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतः करणे अनिवार्य आहे. दुसऱ्यांना दिलं तर काय होतं, OTP जात नाही, मोबाईल नंबर दिला जातो, पुन्हा आपल्याला अडचण येते. दहावा मुद्दा, उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरतीशी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयांचे काळजीपूर्वक वाचन करावे. म्हणजेच स्वप्रमाणपत्र करताना ती माहिती तुम्हाला भरता येईल. 11वा मुद्दा काय, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो हा, तो हे जे काय आहे ते 11 मार्च 2025 ते 20 मार्च 2025पर्यंत मुदत आहे. म्हणजे कधी, तर येणारी 20 तारखेपर्यंत मित्रांनो. हे जे काय तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे, काय एडिट करायचे, काय काय असेल स्वप्रमाणपत्र Self Certified, त्याची मुदत फक्त 20 मार्च 2025पर्यंतच आहे. ठीक आहे. 12वा मुद्दा, स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना मित्रांनो मी थोडंसं फास्ट घेतोय, याचं कारण की जी तुम्हाला हे जे काय ते लवकरात लवकर समजून जाईल आणि तुम्ही 11 नंतर आज फॉर्म भरू शकता. सगळ्यांना एक विनंती आहे, आपल्या चॅनलवर कोण नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. कारण बरेच कॅन्डिडेट असे आहे की ज्यांना माहीत नाही बाबा आपल्याला आता दुरुस्ती करता येईल का नाही, त्यामुळं ते काही निष्काळजी आहेत. तर पुढचा मुद्दा पहा, 12वा, स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना जे काय आहे TET परीक्षामधील उमेदवारांच्या नावांमध्ये तफावत आहे. मी सांगितलं होतं यामागे पण लाईव्हमध्ये, जी काही TETमध्ये तुमचं नाव चेंज असेल थोडंसं आणि तुम्हाला आता स्वप्रमाणपत्र करायचं आहे फॉर्म, तर त्यांनी काय करायचं, तर उमेदवारांना त्यांच्या log in request for change data log in त्यांचं करायचं. लॉग इन केल्यानंतर ते request for change in data आहे त्याच्यावरती सुविधा देण्यात आलेली आहे, त्याची निवड करून तुम्ही शिक्षणाधिकारी कार्यालय आहे जे काय तुमच्या जिल्ह्याचं प्रमाणित कर ते उमेदवार दुसऱ्या टप्प्यासाठी होणाऱ्या शिक्षण किंवा शिक्षण पदभरतीच्या संदर्भात ते पात्र ठरणार नाहीत. हा 13वा मुद्दा आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी कोणी 2022-23ला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांना आता संधी दिलेली आहे, पण त्यांनी आता केलं आहे. परंतु आपले जे काय उमेदवार आहेत आत्ता ज्यांनी केलं होतं अगोदर 2023ला त्यांना पुन्हा ते स्वतंत्र करावा लागणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा. 14वा मुद्दा, शासन निर्णय जो काय 27 फेब्रुवारी 2024 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने अराखीव म्हणजेच खुला प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या म्हणजेच EWS आणि यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजेच SEBC आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. मित्रांनो पहा, येथे ज्यांनी ज्यांनी काय ओपन आणि EWSमधून ज्यांनी कोणी SEBC प्रमाणपत्र काढलं असेल तर त्यांना तो दुरुस्त करायचा आहे आपल्या कॅटेगरीचा तिथे टॅब. आता 15वा मुद्दा पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आहे. काही उमेदवारांना त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे, जे आपण म्हणतो OBC Kunbi, इतर मागासवर्गीयांचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे. जे कोण कॅटेगरी खुला प्रवर्ग असतील किंवा EWS किंवा SBC असतील त्यांनी EWS किंवा त्यातून त्यांनी OBC म्हणजेच आपण म्हणतो कुणबी प्रमाणपत्र, त्यामध्ये त्यांनी OBC हे प्रमाणपत्र काढले असेल तर त्यांचं जे काय होतं दिनांक 28 मे 2024च्या अन्वये अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबत योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. म्हणजे इथे आता तुम्हाला ज्यांनी OBC Kunbi प्रमाणपत्र काढलं आहे त्यांनाही बदल करता येणार आहे. 16वा मुद्दा पहा मित्रांनो, सर्वांनी लिंक शेअर करा बरं आणि आपल्या व्हिडिओची जी काय लिंक ती सर्वांनी शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. थोडंसं ब्लर दिसत असेल तर ते थोडंसं तुमची क्लिअरिटी वाढवा. आता येथे पहा, 16वा मुद्दा, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिक दुर्बल घटक EWS या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. सबब आरक्षण धोरणातील बदलांमुळे यापुढील नवीन जाहिरातींच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्यांचा योग्य तो प्रवर्ग निवडण्यासाठी सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामुळे जो काही 14 आणि 15वा मुद्दा होता मी आता वाचला, त्यात बदल करायचा आहे, अन्यथा त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. 16वा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. 17वा मुद्दा, स्वप्रमाणपत्रामधील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीबाबत पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. 18वा मुद्दा आहे, उमेदवारांना स्वप्रमाणपत्रामध्ये यापूर्वी नोंदवलेले समांतर आरक्षण नोंदींमध्ये आता उमेदवारांना कोणताही बदल करता येणार नाही, कारण पहिल्या टप्प्यातील कट ऑफ गुण प्रसिद्ध झाले आहेत. बरोबर आहे. येथे जे काही समांतर आरक्षण आहे कोणतंही असेल, प्रकल्पग्रस्त असेल किंवा इतर कोणतं, तर त्यामध्ये बदल करता येणार नाही, कारण पहिली लिस्ट लागलेली आहे. आता इथे 19वा मुद्दा, उमेदवारांनी यापूर्वी कोणत्याही आस्थापनेवर समांतर आरक्षणातील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च या समांतर आरक्षणाचा लाभ अनुज्ञेय असणार नाही. त्यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांना संबंधित समांतर आरक्षणाच्या बाबतीत नो अशी नोंद करणे आवश्यक आहे, जेणेकरून संबंधित उमेदवाराचा त्याच्या स्वतःचा सामाजिक प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार शिफारसींसाठी विचार होईल. 20वा मुद्दा, अर्जात म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा अनधिकृतपणे खाडाखोड करणे, या खाडाखोड केलेल्या बनावट अथवा सादर केल्या किंवा करणे असे जे काही विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे, ज्या काय अटी आहेत या कालावधी पूर्ण न करणे किंवा विहित मुदतीत अर्हता धारण करीत नसतानाही चुकीची माहिती देणे, गैरवर्तन करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडीसाठी शिफारस अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल. बरोबर आहे. ते आपण काही चुकीची माहिती दिली तर आपण त्या स्पर्धेतून बाद होणार आहे. 21वा मुद्दा, नव्याने स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणतेही कागदपत्रे प्रमाणपत्र हे खूप महत्त्वाचं आहे, जे काय आहे ते 30/9/2000 त्यापूर्वीचे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, 14वा आणि 15वा मध्ये प्रवर्ग म्हणजे 14 आणि 15वा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा सोडून त्यातले काही तुम्हाला एडिट करायचे ते सोडून बाकी सर्व तुमचं जे काही डॉक्युमेंट आहेत ते 30/9 असणे आवश्यक आहे. 22वा मुद्दा, उमेदवारांनी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्रे म्हणजे टेट 2022साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजेच 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. म्हणजे TET, TET प्रमाणपत्र, D.Ed, B.Ed काय तुमचं.
अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदांकरिता व्यावसायिक अर्हतेमधील पदव्युत्तर पदवी M.Ed उत्तीर्णतेची नोंद करण्याची सुविधा देण्यात येत आहे. सदरची व्यावसायिक अर्हता 2022साठी अर्ज करायचा शेवटचा दिनांक 12/2023 पूर्वीची असणे. पहा मित्रांनो की जे आपल्या D.Ed.ला शिक्षक असतात त्याचीही भरती होणार आहे. त्यासाठी ज्यांनी कोण M.Ed केलं असेल तेही नोंद तुमचं M.Ed जे काय आहे ते 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचं पाहिजे अगोदरचं, त्यासाठी तुम्हाला इथे एडिट करता येणार आहे. आता ते 24वा मुद्दा पहा. TET CET या शिक्षक पात्रता परीक्षेतील पहिली ते आठवी करता कमाल प्राप्त गुणांची नोंद उमेदवारांनी यापूर्वी स्वप्रमाण केलेली आहे, नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणांची नोंद स्वप्रमाणपत्रात करता येईल. आणि सर्वात शेवट, पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद जे काय केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित अनसर्टिफाय केले असल्यास, ज्यांनी फॉर्म असर्टिफाय केला आहे, अनसर्टिफाय, त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल केला असो किंवा नसो, उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र पुन्हा सेल्फ पर्याय अथवा स्वप्रमाणपत्र जे काय जे सेल्फ सर्टिफाय करणार नाहीत ते पात्र ठरणार नाहीत. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या काही सूचना आहेत त्या आलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की ही जी काही व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तो सर्वांपर्यंत पोहोचवा आणि फॉर्म सर्टिफाय करा. याची लास्ट डेट म्हणलं तुम्ही तर पाहिलं असेल 20 मार्च आहे. तर सर्वांना खूप खूप या शिक्षक भरतीसाठी मी शुभेच्छा देतो. सेकंड फेजसाठी जाहिराती आलेल्या आहेत आणि ह्या जाहिराती आलेल्या आहेत. अजून ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जाहिराती येतील, जागा जास्तीत जास्त येतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. तुम्ही तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या सर्टिफाय करा आणि निश्चितपणाने जी काही लिस्ट आहे ती मेमध्ये लागेल. तर तुम्हाला जूनमध्ये, जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला नक्कीच तुम्हाला तुमची आस्थापना भेटून जाईल. ठीक आहे, सर्वांनी लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.